नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 5 ऑगस्ट भागामध्ये म्हणजे उमाला सांगते, शिनूला लालिताईने घराबाहेर काढलं. उमा म्हणते, ठीक आहे, याला आपण मांगऱ्यात घेऊन जाऊया, म्हणजे हे याच्यावर उपचार तरी करतील. आता दोघी पकडतात आणि मांगऱ्यात घेऊन जातात. शिनूची अवस्था बघून रघुनाथ आणि ओवी घाबरतात. रघुनाथ म्हणतो, उमा याला काय झालं? उमा सांगते, तो रात्रभर बाहेर होता आणि त्याला खूप ताप आहे. रघुनाथ म्हणतो, पण हा रात्रभर बाहेर का झोपला? मंजू म्हणते, दादा काय सांगायचं तुम्हाला, ललितेने शिनूला घराबाहेर काढलं आणि आम्ही बाहेर जाऊ नये म्हणून दारातच बसल्या. रघुनाथ म्हणतो, या लालीचं ना जरा जास्तच वाढत चाललंय, हिचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागणार. ओवी जा माझं औषधाचं घेऊन ये आणि उमा थंड पाणी आणून याच्या डोक्यावर पट्ट्या ठेवा आणि अंग पण पुसून घ्या. मंजू म्हणते, मी आणते. पण ओवी म्हणते, काकी थांबा मी घेऊन येते. ती म्हणते, चल आपण दोघी पण जाऊया. नीरज ऑफिसला निघतो. निशी म्हणते, सर थोडा वेळ थांबा ना, मी आत्ता तुमच्या आणि बाबांसाठी उकड पेंडी करते, म्हणजे कसं बाबांच्या तोंडाला चव येईल आणि तुम्ही पण खाऊन जाताल. तिची एवढी घाई उठते. नीरज तिला पकडतो आणि म्हणतो, निशी. ती म्हणते, सर माझ्याकडून परत चुकलं का? तो म्हणतो, निशी सगळ्यांची किती काळजी घेतेस. नाही म्हणजे मॉम पण घ्यायची, पण काय आहे ना, ती ऑफिसला जात असल्यामुळे आम्ही सतत मेडच्याच हातचं जेवण जेवलो, पण तू आल्यापासून स्वतःच्या हाताने जेवण बनवते आणि अगदी प्रेमाने खाऊ घालते. निशी म्हणते, सर त्यात काय एवढं, थांबा मी फोन करते हा. नीरज मस्करी करत म्हणतो, माझ्या व्यतिरिक्त तुझ्या आयुष्यात कोण आहे फोन करायला? ती ती सर मी आईला फोन करते आणि विचारते उकडपेंडी कशी करायची. तो म्हणतो, निशी तू शिनूला ओरडा, गेल्यापासून त्याचा एक पण फोन नाही. निशी म्हणते, सर मी मांगरात फोन करणार आहे, तुम्ही नंतर शिनूला फोन करा आणि पाहिजे तेवढं बोला. ओवी फोन घेते आणि बाहेर जाऊन म्हणते, हा निशी कशी आहेस तू? निशी म्हणते, अगं मी बरी आहे, पण आईकडे फोन दे ना, जरा काम आहे तिच्याशी. ओवी म्हणते, निशी मावशी कामात आहे, मला सांग ना काय करायचं? निशी म्हणते, काय गं आई एवढी काय कामात आहे, माझा फोन घेऊ शकत नाही. ती म्हणते, निशी श्रीनिवासला खूप ताप आहे म्हणून मावशी त्याच्यासाठी काढा बनवते. निशी घाबरून म्हणते, अगं अचानक कसा ताप आला? ओवी सांगते, अगं इथे खूप पाऊस आहे ना, तो पावसात भिजला. ती स्माईल करून म्हणते, अरे देवा पावसात भिजायला कुठे गेला होता? ओवी म्हणते, निशी मावशी फ्री झाली की मी तुला फोन करते हा. निशी फोन ठेवून म्हणते, काय झालं? आणि शिनू मांगऱ्यात? निकीचा आवाज येतो. निशी बाहेर जाते आणि म्हणते, निकिता काय झालं? निकी म्हणते, अशी माझ्या समोर ये. निशी घाबरत जाते. निकी म्हणते, घाबरू नको, एवढं काहीच झालेलं नाही. ॲक्च्युली आपण आज एक गेम खेळणार आहोत, त्याचे 2 राऊंड असतील. बघू या खेळात तू जिंकते की मी. नीरज म्हणतो, गेम? निकी काय चाललं आहे तुझं? सलोनी म्हणते, निकी हा काय ड्रामा आहे? मेघना म्हणते, निकी तुझा काय नवीन ड्रामा? निकी म्हणते, मी निकिता कुलकर्णी नीरजसाठी एक रेसिपी बनवणार आणि ती झाल्यानंतर निशीला टास्क देणार आणि तिने काय करायचं हे मी तिला तेव्हाच सांगणार. त्यानंतर बघूया कोण जिंकतं. मेघना मनात म्हणते, माझं फोनवरचं बोलणं तिला करेक्ट कळालं. आणि मी ते, निकिता बेटा तू निशीबरोबर कॉम्पिटिशन करू नको, हरशील. त्या दिवशी बघितलं ना मी मीटिंगला आल्यानंतर काय झालं होतं? साहिल म्हणतो, हा निशीमुळे डील फिक्स झाली. निकी म्हणते, बघूया ना आता कोण जिंकतं आणि कोण हरतं. आता नीरज अडवतो पण निकी काय ऐकत नाही. निशी म्हणते, निकिता ऐक ना, मी आजपर्यंत कुठल्याही बाबतीत तुझी स्पर्धा केली नाही, मग हे कशासाठी? घाबरलीस का? आता बरंच काही बोलणं होतं. निकी निशीला पकडते आणि किचनमध्ये घेऊन जाते. त्यांच्या मागे मेघना जाते आणि मेघना म्हणते, निकी काय चाललंय? ती म्हणते, आंटी मला पण बघायचं आहे, मी MBAमध्ये मार्केटिंग केलं आहे, मला पास्ता बनवता येतो की नाही? निशी तू मला हेल्प करशील ना? आता मात्र निशीला खूप टेन्शन येतं. इकडं कांता लालीला ओरडत असतो, का वागतेस तू अशी, का वागतेस? लाली म्हणते, बघा आता ब्रह्मदेव जरी आला ना मी त्याचं ऐकणार नाही. तो म्हणतो, लाली तुझा मुलगा तापेने फणफणलाय, तुला त्याचं काहीच वाटत नाही? अशी कशी आई आहेस तू, कुठल्या मातीची बनली आहे? लाली म्हणते, तेव्हाच तो चारूशी लग्न करायला तयार झाला असताना तर आजही वेळच आली नसती. बंधू म्हणतो, ताई ते राहू दे, त्याला पहिले घरात घेऊन येऊया. लाली म्हणते, फक्त त्याला बोलू दे, त्याने हट्ट सोडला मी त्याला घरात पण घेऊन येईल आणि त्याची सेवा पण करेल. पण तो जर माझ्या मनासारखं वागायला तयार नसेल ना तर त्याचा आणि माझा काही संबंध नाही. आता कांता आणि बंधू लालीला खूप बोलतात. बंधू म्हणतो, ताई आपल्या स्वभावामुळे जेव्हा आपण एकटा पडतो ना तेव्हा आपल्याला आपली सावलीसुद्धा साथ देत नाही. सगळे इकडे तिकडे जातात, पण ओवी मात्र शिनूच्या कपाळावर गार पाण्याच्या पट्ट्या ठेवत असते. तेवढ्यात तो म्हणतो, ओवी. ओवी बघते तो झोपेत बरळत असतो. ओवी मला माफ कर. ओवी म्हणते, चारूशी लग्न करायचं म्हणतो आणि मला का माफ कर म्हणतो? तेवढ्यात कांता येऊन म्हणतो, ओवी कसं आहे का शिनू, थोडा तरी ताप उतरला का त्याचा? ओवी म्हणते, नाही काका, आम्ही ट्राय करतो पण तापच उतरत नाही. तेवढ्यात उमाची पूजा होते, ती पण येते. आता कांताला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, वहिनी शिनूसाठी काहीतरी करा ना, देवाला साकडं घाला, मी तर आयुष्यात काहीच केलं नाही, आता त्याच्यासाठी उपास पकडतो. तो असं काही बोलत असतो. ओवी आणि उमाला दोघींना वाईट वाटतं. मेघना म्हणते, निकी अगं कसले टास्क? निकी म्हणते, माझा टास्क होणार नंतर निशीचा. निशी म्हणते, निकिता अगं सांग तरी माझा कुठला टास्क आहे? निकी म्हणते, कळेल गं नंतर, मला डिस्टर्ब नको करू. मेघना मनात म्हणते, ह्या मुलीचं नक्की काय चाललंय आणि निशीला कुठला टास्क देणार आहे? मी विचारू की हिला? नको नको, निकीचा टास्क सरप्राईज राहण्यातच मजा आहे सगळ्यांसाठी आणि निशीसाठी सुद्धा. नक्कीच काहीतरी निशीला धक्का देणार. निशी मात्र घाबरून बघत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.